निंभोरा या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीकडून वीज चोरी विरुद्ध दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजता धडक मोहीम राबवण्यात आली होती. यामध्ये त्यांना एक जण वीज चोरी करताना आढळून आला, तेव्हा त्याने चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्याला दंडाची नोटीस देण्यात आली. मात्र त्याने दंड अदा केला नाही म्हणून yawal police ठाण्यात शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी sakali नऊ वाजून छत्तीस मिनिटाला वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य विद्युत वितरण कंपनीच्या सावदा उपविभाग अंतर्गत निंभोरा हे कक्ष आहे. या कक्षाचे सहाय्यक अभियंता विशाल देवीदास किनगे यांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास निंभोरा या गावामध्ये वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवली होती. यामध्ये त्यांना राजू वना तायडे राहणार निंभोरा हा वीज चोरी करताना आढळून आला. त्याने एकशे तीस युनिट वीज चोरी केली असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला व त्याला दोन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये दंडाची नोटीस बजावण्यात आली. मात्र त्याने वेळेत दंड अदा केला नाही म्हणून yawal police ठाण्यात विशाल किनगे यांच्या फिर्यादीवरून राजू तायडे यांच्याविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासाकरिता हा गुन्हा yawal police ठाण्याकडून निंभोरा police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.